नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार.
आज झालेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती माजलगाव, बीड जिल्हा. सोयाबीन लोकल आवक तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. वैजापूर सोयाबीन लोकल आवक आठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक साठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे शहाण्णव रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक दोन हजार तीनशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सदुसष्ट रुपये क्विंटल. सांगली सोयाबीन लोकल आवक चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक दोनशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर वन आवक एकशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीन हजार तीनशे एक क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सातशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. भोकरदन सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. भोकर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल.
जिंतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पाच रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. शेवगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक आठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. परतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चव्वेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे चोपन्न रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. उमरखेड डांगी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. तरी होते तेवीस मार्च दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन होटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.